आईच्या गर्भात असलेला जीव देवाकडे एकच विनंती करतो, मला जन्म घेऊ द्या. पण जर तो जीव मारला गेला तर त्याचं दुःख कोणाला भोगावं लागतं? हा प्रश्न गरुड पुराण आपल्यासमोर ठेवतो. गरुड पुराणात भगवान विष्णू गरुडाला सांगतात, गर्भात येणारा प्रत्येक जीव हा केवळ शरीर नसतो, तो पूर्ण आत्मा असतो. तो जीव आपल्या मागील जन्माची कर्मे सोबत घेऊन या जगात जन्म घेण्यासाठी आईच्या गर्भात प्रवेश करतो. गरुड पुराण सांगते की गर्भात असताना जीव अंधारात असतो, पण अज्ञानात नसतो. त्याला वेदना जाणवतात, त्याला भीती वाटते आणि त्याला आशाही असते. तो देवाला प्रार्थना करतो, हे देवा, मला या जगात येऊ द्या, मी धर्माच्या मार्गावर चालेन, मी चांगली कर्मे करेल. पण जेव्हा तोच जीव जन्म घेण्याआधीच नष्ट केला जातो, तेव्हा तो केवळ मृत्यू नसतो, तो आत्म्याचा अन्याय असतो. गरुड पुराणानुसार हा अन्याय फक्त त्या जीवापुरता मर्यादित राहत नाही. भ्रूणहत्या केल्यावर त्या पापाचा भार तीन स्तरांवर पडतो. पहिला त्या निष्पाप आत्म्यावर, दुसरा पाप करणाऱ्या व्यक्तीच्या कर्मावर आणि तिसरा त्यांच्या पुढील जन्मांवर. गरुड पुराण स्पष्ट सांगते, भ्रूणहत्या हे अत्यंत घोर महापाप आहे, कारण ईश्वराने दिलेल्या जीवनाच्या संधीचा जाणून बुजून अंत केला जातो. आता प्रश्न येतो, अशा पापाची शिक्षा काय? गरुड पुराण सांगते, मृत्यूनंतर अशा आत्म्याला यमलोकात नेलं जातं. तिथे यमदूत त्या आत्म्याला तिच्या कर्मांची जाणीव करून देतात. त्या आत्म्याला वारंवार तोच क्षण आठवायला लावला जातो, जेव्हा तिने एका जीवाला जन्म घेण्याची संधी नाकारली होती. ही शिक्षा सुडासाठी नसते, तर कर्माच्या न्यायासाठी असते. गरुड पुराणात असंही सांगितलं आहे, अशा पापाचा परिणाम या जन्मातही दिसतो. मनात कायम अस्वस्थता, घरात शांततेचा अभाव, वारंवार अडचणी, संतती संबंधी दुःख, कारण आत्मा अन्याय कधी विसरत नाही. गरुड पुराण फक्त शिक्षा सांगत नाही, ते प्रायश्चित्ताचा मार्गही दाखवते. जर मनुष्याने आपली चूक मनापासून स्वीकारली, खरा पश्चाताप केला आणि धर्म मार्ग स्वीकारला, तर पाप हलकं होऊन जातं. सत्य बोलणं, गरजूंची मदत करणं, दयाभाव ठेवणं आणि ईश्वराचं स्मरण करणं हेच खरे प्रायश्चित्त आहे. लक्षात ठेवा, ईश्वर क्षमाशील आहे, पण कर्म अटळ आहे. गरुड पुराण सांगते, जीवन देणं हे पुण्य आहे, पण जीवन हिरावून घेणं हे आत्म्याला बांधून ठेवणारं महाघोर पाप आहे. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी.